नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आपलं ब्लॉगर आला होता श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापाशी. शुभ सायंकाळ सर्वांना अगोदर. त्यानंतर आपण आषाढी सोहळ्याचे अपडेट घेत आहोत. सर्वात अगोदर आषाढी सोहळ्यानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन आता 24 तास चालू झालेले आहे. तुम्ही बघू शकता विठ्ठल रुक्मिणी मंदिरापाशी किती गर्दी दिसत आहे आपल्याला. त्याचबरोबर याही वर्षी मोठ्या उत्साहाने सोहळा पार पडणार आहे. त्यासाठी सर्व काही व्यवस्था पोलीस प्रशासन, नगरपालिका, मंदिर समिती सर्व काही सज्ज आहेत. त्याचबरोबर मंदिर परिसरामध्ये टू व्हीलर वाहनास सक्ती केलेली आहे. वाहने दिसल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे सांगितले जाते. त्यामुळे ह्या टू व्हीलर वाहनास सक्ती केली आहे. पोलीस प्रशासन आपल्याला समोर दिसते. बोळांमध्ये टू व्हीलरची गर्दी झालेली दिसते आपल्याला. त्यानंतर आता हळूहळू वारी काळामुळे गल्ली बोळातसुद्धा दुकाने मांडण्यास सुरुवात झालेली आहे. चला तर आपण पुढे जाऊया मग.
हो का. त्यानंतर आपल्या युवा उद्योजक समाधान कोलिंगे आपल्याला गाठ पडलेत. चला आपण त्यांना विचारू, वारी तयारी कशी चालू आहे मालक?
चालू आहे की, वारकरी बिरकरी भरपूर आहेत. चालू आहे वारी तयारी आता.
बरं, म्हणजे भरपूर गर्दी होणार आहे असं आपल्याला दिसतंय. गल्ली बोळात सुद्धा वारकऱ्यांची गर्दी चालू झाली आहे. वारीला फक्त 4-5 दिवस बाकी आहेत. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.
तर रात्री आपला व्लॉगर गेला होता श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापाशी, तर आपल्याला तिथे आपले फॉलोअर्स भेटले. चला तर पुढे बघूया मग.
आपला ब्लॉगर आला आता विठ्ठल मंदिरापाशी. आपल्याला ब्लॉगर जे आपल्या फॉलोअर्स आपल्याला मिळले, पलूसवर भेटायला आले गणेश ब्लॉगरला. धन्यवाद.
त्यानंतर आपण नेहमीप्रमाणे विद्युत रोषणाई बघितली आणि आपला व्लॉगर घरी चाललेला आहे. अशाच प्रकारे आपण वारीचे अपडेट देत राहणार आहोत. रामकृष्ण हरी माऊली, जय श्रीराम. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो आणि सबस्क्राईब करा.